माळी बाभुळगाव ग्रामपंचायतीत वादग्रस्त ग्रामसभा, स्थानिक पुढाऱ्यांचा दबाव, नागरिकांचा संताप अनावर. पाच वर्षांपासून रखडलेली ग्रामसभा अखेर चार ऑक्टोबर रोजी पार पडली. मात्र या ग्रामसभेचे कोरम पूर्ण असूनही ते अपूर्ण दाखवून नागरिकांची दिशाभूल केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार मुख्याध्यापक कराड सर आणि सरपंच यांनी मिळून चुकीचा कोरम दर्शवला. परिणामी आज दिनांक सात रोजी पुन्हा अपूर्ण कोरमवर ग्रामसभा घेण्यात आली. या बैठकीदरम्यान स्थानिक पुढाऱ्यांकडून सरपंच आणि ग्रामसेविका यांच्यावर दबाव तंत्राचा वापर झाल्याची चर्चा गावात रंगली आहे. तसेच चार तारखेला झालेल्या ग्रामसभेत मंजूर ठरावांना आजच्या बैठकीत मान्यता न देण्यात आल्याने ग्रामस्थांचा रोष अधिकच वाढला. ग्रामसभेदरम्यान पंचायत समितीचे रानमाळ साहेब सभागृहातून निघून गेल्याने वातावरण तणावपूर्ण झाले, तर ग्रामस्थांनी पंचायत कारभारातील पारदर्शकतेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की अशा प्रकारच्या दबावकारक राजकीय हस्तक्षेपामुळे ग्रामसभेची प्रतिष्ठा आणि लोकशाही मूल्यांवर आघात झाला आहे. या सर्व प्रकारांमध्ये दोषींवर कारवाई करण्याची ग्रामस्थांकडून जोरदार मागणी करण्यात आली असून ग्रामपंचायतीच्या कारभारावर आता गावकऱ्यांच्या नजरा केंद्रित झाल्या आहेत. प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.